अरे बोला का रे कुमार, तू त्याला आठ दिवस घरी दिसलाच नाही मला, कुठे गेलता रे? <laughs> अरे कुठे नाही, बाईच्या घरी गेलतो मी. ये बस. तेच तर म्हणलं, त्या रोजी उम्याचा वाढदिवस होता, आम्ही समजे जण गेलो जेवायला, तू नव्हता. मग मी उम्याला म्हटलंय, म्हटलं का रे कुमार नाही? तू म्हणे तो घरी नाही म्हणे. हो आलता मला त्याचा फोन, पण मी बाईच्या घरी होतो त्याच्यानं मग काही आलो नाही. सांगे म्हणतो आम्ही जेवायला चाललो मग संध्याकाळी. मी आतल्या मी काही येत नाही आता, मी इकडे आव म्हणलं गावाले. हा हो गेलतो बा मग आम्ही पाच पाचशे रुपये जमा केले. मग पहिले तर मी म्हणलं केक आणून लागे होती येऊ म्हणलं संध्याकाळचं, आणि दुकानाच्या पुढे केक कापून चाललो घरी. मग रित्या काय म्हणे, नाही म्हणे त्यानं माझ्या वाढदिवसाला आणलं होतं म्हणे, जेवायला नेलं म्हणे, तर चला म्हणे मी बी नेतो. मग रित्या तर माहित आहे चिकटल्या गोळ्याचा मांजरीचा गो आहे, काही कामाचा ना धामाचा. पहिले म्हणे चला चला मी नेतो, मग म्हणे पाचशे पाचशे रुपये काढा म्हणे, लय बिल झालं. हो आहे ते दिले बा मग पाचशे. <laughs> असं का? तू कसं काय गेलता? अरे ते पाहुणे संबंध दाखवलता ते त्याच्या गावातल्याच म्हणजे नातेवाईकाच्या ह्याच्या, तर मग गेलतो बाईच्या घरी तर तर ते मग ते दोन तीन दिवस त्यात मोडले मग. असं का? काय मग काही आला नाही का मेळ मग? मेळ काय आता याय सारखं आहे नाही सारखं आहे. आजही गेलतो, आज इकडे इकडे नेलतं मुले अकोटच्या इकडे पाहुणेनं. हो ते ते इकडलं काही बरं नाही वाटलं मला जरा. हे बाईच्या गावातली चांगली आहे पोरगी. असं का? मग काय बापा मग काय कसं काय म्हणजे काय काय करते पुढचा बाप? नोकरी गिकरी आहे का शेतकरी आहे? नाही रे <laughs> काही जास्त नाही त्याच्या घरी, साधारण आहेत लोक, पण माणुसकीचे आहेत. हो पोरगी चांगली आहे. असं का रे, मग येते का मेळ? हो आता आपण जर हो म्हणलं तर आपलीच वाट पाहून राहिले ते. आत्तेच बाबा घरून फोन आला जेव्यासाठी अशी ना, चल जातो मी, नाही तर बुडा वल्ल कल्ला करते. लोकांचं निढंग गेलेलं पोरी दाखवून राहिले. मी एवढा लोक पतसंस्थेत लागलो, एवढी पगार कमावून राहिलो, कसं बी मा घरचं बी वावर मिस पेरतो, मा बुड्याला काही करू देत नाही, समद करतो, म्हशी पाळतो, हा एवढं सारं कामधंदा मी करतो, पण मुले कोणी पोरगी दाखवत नाही. आणि ढंगेले ना संबंधावर संबंध आहेत. काय म्हणावले पोरीवाले बहादर दिसून राहिले मुले, याले हो म्हणतात आणि माझ्यासारख्याला नाही म्हणतात. काय म्हणावं आता, मार्केट पडलं की पडलं राव, काय करावं आता. आता वजे वजे रिटायरमेंटवर आलं काम, अडोतीस वर्षाचं वय झालं, अजून पोरगी नाही. आता तर लोक दाखवती नाही, संबंध दाखवूनही बंद केले लोकांना. काय आता का बस हिमालयावरच जावं लागते वाटते. आणि याले पोरी दाखवून राहिले लोक, काय करावं आता.
बघितलं ताई, अशा करून राहिल्या माझ्यासोबत आई. मी नव्हती गेली म्हटलं बरं, मला माहिती नाही ना, तर तुम्ही यांना विचारा. यांनी मला सकाळी अगदी सरप्राईज दिलं. आता हे आले, मग मी मी तर छोले भटुऱ्यांसाठी विचारलं नाही तर मम्मीला छोले शिजवायला ठेवले होते, मी आईला विचारा, तर मला काहीच माहिती नाही. आता यांनी वेळेवर प्लॅन ठरवला आणि मम्मी म्हणजे आईचं कसं झालं की मलाच म्हणून राहिल्या, त्यांना असं वाटून राहिलं की मीच नेलं माझ्या आई वडिलांच्या भेटीला यांना.
अगं जाऊ दे योगिता, आईचं तसं नाही. आईला सांग ना तू शांततेनं समजावून. तिला असं वाटलं, तिला ते सांगितलं तिने मला, तिला ते मामाच्या घरी न्यायचं होतं त्याला ते दर्शनासाठी म्हणून. अरे पण बाबा यातलं मलाच काही माहिती नाही ना. आता त्यांनीच ठरवलं, त्यांनी मला नेलं आणि मग आईचाच वेगळाच दांगडो सुरू. असं असते का कुठं? आले ना तेव्हापासून माझ्यासोबत बोलून नाही राहिले, गेली ना तेव्हाही व्यवस्थित बोलले नाहीत. म्हटलं मला वाटलं जाऊ दे बा, सकाळी म्हणजे कामात असं आपण घरीच घाईत चाललो, आम्ही पण घाईत घाईतच निघून गेलो समजा. तर तिकडून तिथून मी फोनही केला ना, ते फोनवरही व्यवस्थित बोलल्या नाहीत. आणि आता आली ना मी कालपासनं, तर अं, बघितलं ना अशा बोलून राहिल्या. जाऊ दे योगिता, तेवढं चालतेच आहे. <laughs> आणि तर आईला असं वाटलं की बा आला आणि नेलं असं काहीतरी वाटलं तिले. मग काही त्यात नसते योगिता, असं थोडी असते. त्यांचे काय भेटीला जाऊ नाही का? बरं तुझ्या आई वडिलांची तब्येत कशी आहे? चांगली आहे. आम्ही गेलो तेवढा आनंद झाला म्हटलं, माझ्या आईला बाबांना खूप आनंद झाला. पा ग <laughs> का नाही होणार आनंद? <laughs> तुझ्या बहिणी वगैरे आल्या होत्या का? नाही ना, आम्ही वेळेवर म्हणजे गेलो ना तर अं, म्हणजे कोणीच नव्हतं आलं, असं काही ठरलेला प्लॅन नव्हता ना ताई की बा ठरलं ताई येणार होत्या का, असं काहीच नव्हतं ना. यांनी वेळेवर म्हटलं, म्हणजे माझ्या तर डोक्यातही नव्हतं की आपल्याला जायला भेटेल का काही समजा असं म्हणून. तर यांनी वेळेवरच म्हटलं, आम्ही वेळेवरच गेलो भेट आणि संध्याकाळी येणार होतो म्हटलं वापस, पण ना अं, संध्याकाळी एवढं हवा पाणी सुटलं आणि पाऊसही आला म्हटलं तिकडे. मग बाबा म्हणत होते राहू द्या आता रात्रीचं कुठे जाता, राहू द्या हवा पाणी सुटते तर मग उद्या सकाळी चालल्याचा असं म्हणून थांबलो आम्ही, नाही तर त्याच रात्री येणार होतो. हो का ग? हो ना बाई, हे पाऊस तर बाई सर्वत्रच आहे पाऊस, जसं काही उन्हाळा लागला आहे, पावसाळाच लागला उन्हाळ्यामध्ये. <laughs> जाऊ दे. रात्री काय करणार आहे जेवायला? मी करू का काही? नाही हो ताई, राहू द्या तुम्ही, कशाला करते ना मी. <laughs> मग असं मुळाप होते ना, बघा आई कशा वागून राहिल्या माझ्यासोबत. अगं तसं काही नसते एवढं काय. <laughs> आता ते जाऊ दे, आता काही गोष्टी धराव्या लागतात, काही गोष्टी सोडाव्या लागतात. हा आईला पण मी सांगितलं, पण ते आता ते <laughs> तिचा स्वभाव तसा असतो, गरम आहे. <laughs> हा जाऊ दे, एवढं काही नाही आहे. बरं तुझी तब्येत कशी आहे? चांगली आहे ताई. मी श्यामाला पाहते. हा श्याम काय करून आला खाली? राजू ना त्याला वाटते बाहेर नेलं वाटते, त्याला आणायला लावतो घरी. घोरच आहे बापा, जिथं जाव तिथं बरं नाही कुठं. <laughs> श्यामा, राजू, श्यामले बाहेर नेलं का? अरे राजू तू तर घरी आहे, श्यामा कुठे? जाऊ दे, ताईला असं वाटेल की बघ मी कशी वागू राहिले. जाऊ दे, आईच्या काही नादी लागेल नाही पुरत. त्या ताई आल्या दोन दिवसासाठी तर कुठं आपलं हे करा, यायच्या जीवारीन मग. काय हो बाई, पाणी येऊन राहिलं पण गरम आहे भल कशी होते बाई घरात बाई, मला उत्सव गमत नाही, लयच गरमी होते बाई. चल जातो जराशी बसतो तर ते बाया असतील बसेल जराशा. जातो आता घरात बाई, भल कशी गरमी होते बाई. हे पिंकी काय करू राहिले काय सांगा, तशी बल कशी रिकाम टेकडी आहे ती. हा धंदा नाही काही, हम्म, उखरून जातो रोई.
दोन मिनिटं मुकाट्यानं बसत नाही. काय करते काय सांग, अतललं तर तीन ततललं ती, अतललं तर तीन ततललं ती. काम पाहिलं काहीच नाही, दिवसभर बाई तरी काम पण नाही, धंदा पाहिला उलसाक नाही, काही वावरात जात नाही, काही करत नाही, आणि तरी बी माय बाई दिवसभर चालूच असते. काय करते तर झांबल्या बोळ्याची. काय करू राहिली वा अ पिंके, सिंगलभर चहा करू वा माझ्यासाठी. चहा पेतो आणि जातो जराशी घेतो बाया संग गप्पा मारून, तेवढा टाइम जाते. काय करून राहिली वा? अय दे ना मग सिंगलभर चहा करून दे ना मग. आ सकाळून एक कप दिला, त्याच्यावर दिला नाही मला चहा दे बरं. मला की नाही दोन चार खेप देत जाय बाई. हे वात बाई मला तर हिवाळ्यासारखं हेच वाजून राहिलं बा. काय करून राहिली हो तू ते? काय बाई भल्ली बडबड बडबड करते माई सासू, धंदा पाहायला उत्साह करत नाही. अहो मी काय नाही करून राहिली, हे दिसून नाही राहिलं का तुम्हाला? हे बाई इथे रात्री पाणी आलं, किती माती सांडली, हे झालं, हे झाडून राहिले, हे धुवून काढतो, मशीन लावतो. त्यावर बरं मशीनचा बटन मी मी धुवून टाकतो अंगण. काय ले धुवा लागते व, मशीनचं बिल जायतं, पाणी सांडतं, संध्याकाळी पाणी येतेच, आपत धुतल्या जाते. तुला बाई भल्ल रिकाम धंदे सुचतात. सिंगलभर चहा कर म्हणून राहिले तितकं नाही होऊन राहिलं तो अचानक. हे रिकामे कामं करत भल्ला मोठेपणा. राहू दे, काही नाही धुवा लागत. मशीन का फुकट चालते का? बिल येते एवढं मोठं, म्हणूनच एवढाला बिल वाढलं व असे रिकामे धंदे करत राहतं. आता धुतं, संध्याकाळी पाणी आले की डबल जसं तसं होते. राहू दे, चल चहा ठेव मले. अशी तर काय ढबरोटी मबरोटी दे ना जरशी. का हो? त्या रोजी त्यानं ते बिस्किट आणले होते, मला उचक नाही दिलं व. खाल्ले का लागे तुम्ही? कोणा नाही खाल्ले, त्या डब्यातच पडेल आहेत जाग्या. तेवढ्या एका बिस्किटच्या पुळ्यावर माझी सासू लक्ष ठेवते, लकराच्या तोंडचा घास खाते. मशीन चालू करा, मला हे धुवा लागते दिवसभर. काय कच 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 पडू देऊ का असं? पाणी येते राती. तुम्हाला फोन केलता का त्यांना येतो मी संध्याकाळी? नाही आलं तर दिवसभर असंच राहते. मातीचे पाय समजा जण घरात घेतात, मग ते सारं घरही भरते.
अरे मी काय म्हणतो,
आ काय जी का म्हणता?
म्हटलं त्या खत टाकायले सांगितले मी आज गडी, मला काही रिकाम पण नाही. हा तो मग काही घरी नाही, कुठे गेला काय सांगा. त्याला फोन लावला तर म्हणे मी आज घरी नाही, कुकडे गेला काय काय कुठे गेला तो आज?
तो गेला त्याच्या साया संग पोरगी पायाले.
असं का? कोणा का मला काही सांगलं नाही.
तसंही कोणत्या गोष्टी सांगते तुम्हाला तो. तिकडलं असलं की बरोबर लपू लपू ठेवते. काय माहित बाई कोण्या गावाला गेला, मलेच का माहीत. मी निधी म्हणे माय बाबा मामा संग गेले, मुलगी बघायला गेले, मुलगी बघायला गेले. काय माहित कोण्या गावाला गेला तर. मग काय मग मी जात कित नाही वावरात.
मुकाट्यानं वावरात चालले जा, काही नाही दोन घंट्यात तो खत फेकते फक्त, तर ती हजार हजाराशे हा त्याला वाटते आले बा चक्कर मार जा. आणि मुले द्या वाढून मी जेवतो आणि जातो, मला काम आहे तहसील मध्ये.
घरचा धंदा सोडून या माणसाले गावकऱ्याचे काम करायला भल्ला पट्टे, आणि पोर आले लुकायचे काम. या घरात का मीच रिकामी हाव का एक? कसे हातपाय ठण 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 करून राहिले आज माझ्या सकाळपासूनचे. वावरात जाऊन बसा बसा लागते का वावरात जाऊन बसा लागते त्या गळ्याच्या मागं हिंडत.
काही इंडा बिंडा लागत नाही, जाऊन चिची खाली बसून राहायचा.
आ? म- म- त्या वावरात आहे का?
अरे काय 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 ते का वावर पेरणं बंद करता का मग आता त्या वावरात हाय का वाले? जा मग ना.
चल बाई, चाई पेतो न ती बिस्किटही खातो. शेवटची इच्छा राहिली नाही पाहिजे मनात काही. मग बिस्किट त्या रोजी साजरा दिसला मला, वरचा कागद काय लाल लाल होता बाई त्या बिस्किटावरचा, किरीमचं अशीन म्हणून ते पिंकीने मला दिलं नाही. हं? लपून ठेवलं. खाऊन घेतो मी, ते का देते का मले, हेच खातो.
ताट वाट जा म्हटलं मले.
होय, स्वयंपाक झाला का हो पिंकी? ते जाऊन जेवून जातो म्हणतात. नाही, पोळ्या राहिल्या, टाका मग आता पोळ्या तुम्ही. मी आता हे अंगण धुतल्याशिवाय येत नाही अंदर. अंगण धुतो ना, अंग धुतो मी. पा मला अंग किती खराब झालं. टाका तेवढ्या पोळ्या मग आता. काय मा येऊन जाऊन माल्यावर तिथे बाई धंदा, हा माणूस आहे भल्ला, कुठे जाते काय माहित आता.
अरे बापा रे, का रे गाडी घेतली का रे? हा <laughs> अरे अरे मस्त आहे रे, रंगीन सजरा घेतला. केवढ्यात झाली रे? एक पासष्टची. बापा बापा बापा, हो का रे? जुनी ऐकली का मग? नाही, ते आता बाबा वापरतील. तो काय गोट आहे बा, मस्त आहे बा, साजरी मस्त आहे रे, मॉडेल गिडेल लय पास आहे रे, लय चांगले मस्त घेतलेलं का? हो पाहिजेच आता, पोरी सोरी पाहायला जावं लागतात. हा <laughs> गाडी गिडी नवीन अपडेट असली कसं बरं राहते. हो गाडी पाहूनच येले पोरगी भेटते, तो तर कोणी याचं पाहतच नाही. निडंग्या बोळ्याचं बापाच्या भरोश्यावर उड्या मारते, मोठं मला म्हणते गाडी घेतली. <laughs> पिळे गाण्याची ऐपत नाही लेकाची, आणि चाललं मोठं पिळे आणायला बापाला पैसे मागित, बाबा द्या शंभर रुपये पिळे आणतो, आणि मला मोठं सांगते. <laughs> येतो घरी. अरे आताच पास मारुतीच्या मंदिरावर नेतो आता, येतो पेढे खायले. वा वा, येतो ना येतो. आज मले मीटिंग आहे मई, त्याच्यानं रिकाम पण नाही, संध्याकाळचा येईन मी. तुला काय बा, हा मस्त काम आहे बा, तुला काही टेन्शन नाही. हा आम्हाला काम करावं लागते बा. हा, काम मी गाडी की बसेल असतो काय? नाही तसं नाही रे बा, तुला मोठं मोठं काम आहे. हा <laughs> चांगला आहे चांगला आहे गड्या, अभिनंदन, मस्त घेतली गाडी. याच्यापेक्षा त्याला का फोर व्हीलर घ्यायला पुरली असती तुले? हा तू होतीच तो टू व्हीलर, मग फोर व्हीलर कोण नाही घेतली? घेऊ ना, घेऊ घेऊ, ते बी घेऊ. <laughs> हा वा, तू काय गोड बा, तू घेशील बा. चल बा, मस्त घेतली कडे गाडी. चल मला जा लागते कडे. लय उड्या मारते लेक. मार मार म्हणा, मी बी घेईन एक दिवस, याच्यापेक्षा मोठी घेईन, साजरी घेईन. एक पासष्टची घेतली म्हणते का मी, दोन पासष्टची घेईन, बुलेट घेईन मी, बुलेट.